महाराष्ट्र भूषण तीर्थस्वरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने जव्हार शहरात संपूर्ण स्वच्छता अभियान मोहीम यशस्वीरित्या पार पडली. जव्हार महाराष्ट्र भूषण तीर्थस्वरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, अलिबाग यांच्यामार्फत जव्हार शहरातील मुख्य रस्ता, कार्यालय बाहेर परिसर स्वच्छता करण्यात आली. यावेळी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये सर यांनी देखील उपस्थिती लावली. तसेच आमदार महोदयांनी सर्वश्री सदस्यांना स्वच्छता संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले व स्वतः खराटा घेऊन स्वच्छता करून सर्वांची मने जिंकले. यावेळी त्यांच्यासोबत जव्हार ब नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे माजी सभापती गणेश राजपूत हे देखील उपस्थित होते. त्यानंतर सर्व श्री सदस्यांनी एकत्र येऊन हातात खराटा, फावडा, कोयते, पंजा, घमेले इत्यादी साहित्य घेऊन विजयस्तंभ, पेट्रोल पंप, गोरवाडी, साकीनाका, जांभूळ विहीर, प्रकल्प कार्यालय, प्रांत कार्यालय, I T I, Adivasi Bhavan, dumping ground, गा जुना राजवाडा, गांधी चौक, बस स्टॉप, डॅम आळे, हनुमान पॉईंट, मुकणे कॉलनी, मांगेलवाडा तसेच विविध शासकीय कार्यालय यामध्ये नगरपालिका, तहसील ऑफिस, पोलीस स्टेशन, दवाखाना, न्यायालय, तलाठी कार्यालय, पंचायत समिती, विविध कार्यालयाचे सर्व परिसराची स्वच्छता केली. महाराष्ट्र भूषण तीर्थस्वरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जव्हार शहरात स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार केली. यावेळी सकाळी सात ते साडे अकरा वाजेपर्यंत स्वच्छता पूर्णपणे केली. यावेळी चारशे तेहतीस सदस्य होते व त्यामध्ये जवळपास सात हजार पाचशे चौरस मीटर एवढ्या क्षेत्रफळाची सफाई करण्यात आली. विशेष बाब म्हणजे यामध्ये जो काही ओला कचरा आहे तो तेरा पॉईंट पण पाचशे टन इतका सुक्या क सुका कचरा व ओला कचरा आहे तो सात पॉईंट दोनशे टन इतका ओल्या कचऱ्याची ही स्वच्छता करण्यात आली व ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याची विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी नगरपालिकेने या स्वच्छता मोहिमेमध्ये मोठं असं सहकार्य केलं आहे.